शेगावात श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्साहात साजरा. श्रींच्या मंदिरात गुलाब पुष्पांची उधळण. हजारो भाविकांचा श्रीकृष्ण जन्मोत्सवात सहभाग. सजवलेल्या पाळण्यात बाळकृष्णांचा जन्मोत्सव. श्री संत गजानन महाराज संस्थानात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. सनई चौघड्यांच्या निनादात, ब्रह्मवृद्धांच्या मंत्रोच्चारात आणि गुलाब पुष्पांच्या उधळणीदरम्यान भाविकांनी जय गजानन, जय श्रीकृष्ण असा जयघोष करत आनंदाने उत्सव साजरा केला. रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळेत भजन झाले. त्यानंतर प्रमोद बुवा रहाणे यांचे कीर्तन रंगले. शेकडो भाविकांनी या कीर्तनाचा लाभ घेतला. मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्णाच्या जन्मक्षणी मंदिर परिसर गोविंदा आला रे या घोषणांनी दुमदुमून शंखनाद, मंत्रजप आणि टाळ मृदंगाच्या गजरात आकर्षक सजलेल्या पाळण्यात बाळकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. यावेळी हजारो भाविकांनी दर्शन घेतले व प्रसादाचा लाभ घेतला. मंदिर परिसरात फुलांची सजावट, केळीचे खांब आणि आंब्याच्या पानांच्या तोरणांनी सजवून उत्सवाला विशेष शोभा आणली. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, Shegaon.